नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुन आणि सायली महिपतच्या बंगल्यावर लक्ष ठेवून असतात. त्यानंतर आता महिपत बाहेर येतो, तर दुसरीकडे साक्षीला आता सचिनचा मोठं सत्य समजलेलं असतं. तर मित्रांनो, आपण सचिनवर खरं प्रेम केलं, पण मात्र सचिन आपली फसवणूक करत आहे. याचमुळे तिला आता खूप त्रास होत असतो आणि ती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू लागते. तर आता इकडे महिपत त्याच्या बंगल्यापासून बाहेर आलेला असतो. अर्जुन आणि सायली त्यांचा प्लॅन सुरू करतात. अर्जुन महिपतला एक चिठ्ठी देतो, त्यात लिहिलेलं असतं की मला 20 वर्षापूर्वीचा अपघात आठवतोय, तुला आठवतोय का? तर इकडे महिपत आता खूप घाबरलेला असतो. 20 वर्षापूर्वी झालेला अपघात या व्यक्तीला कसा माहित आहे आणि हा चिठ्ठी लिहिणारा माणूस तरी कोण आहे आणि मला ब्लॅकमेल का करतोय? तर महिपतचं रिॲक्शन बघून आता अर्जुन सायलीला कन्फर्म झालेलं असतं की महिपतचाच यामागे हात आहे. तर दुसरीकडे अस्मिता आता सचिनला शोधण्यासाठी दिल्लीपर्यंत पोहोचलेली असते. तर मित्रांनो, आता हुशार सचिन साक्षीला सोडून दिल्लीला पोहोचलेला आहे, जेणेकरून अस्मिताला संशय येऊ नये. तर मित्रांनो, सचिन तर खूप गेमाड आहे किंवा मग प्लॅन जास्त करतोय तो काही पण. पण आता हे सगळं सत्य सगळ्यांसमोर आलं, काय होईल सगळंच पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.